प्रेम केलं तुझ्यावर, का सोडून गेली ग? का बर रस्त्यावर मला का तडपून गेलीस ग? जय जवान जय किसान दादा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू द्या. मी कविवर Yuvraj Dongre, मराठी माणूस, आपला शेतकरीचा पोरगा आहे दादा. सपोर्ट करा दादा, मला सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट लय मोठा आहे दादा, कारण तुम्ही सपोर्ट नाही करा तर कोण करणार? बरोबर नाही का? दिल दिया है तुझे इतना बता दे, ख्याल रखना, प्यार ऐसा नहीं मेरा सनम, एतबार रखना, मेरा प्यार है ये ना खिलौना नहीं, इसके साथ मत खेलना, दिल है मेरा खिलौना नहीं. <clears throat> नवीन असा लाईक करा दादा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका बरं, कारण की तुम्ही मला सपोर्ट करून नाही राहिले. आणि एक म्हणजे कसं लय दिवस झाले मी कसं लाईव्ह नाही आलो, कारण पण काम होते मामांग. मी आलो वावरातलं कुटा जमा करायला. हे पा, हे होय तुरीचं कुटार, हे जमा करायला लागते मले. हे दत्तया टाकला मी याच्यात, थांबा दाखवतो दत्तया तुम्हाला. दल हा दत्तया, ह्या पा दत्तया, ह्या दत्तया, ह्या दत्तयानं तुमच्याकडे दत्तया म्हणते का याले काय म्हणते तुम्ही सांगून मला सांगा कमेंट करून. पागल किया है. हा बा दत्तया, दत्तया. दिल मुझे देकर जन्म ऐसा क्या बुरा किया है. लय दिवस आलो नाही त्या कारणानं सांगून रा- आणि कसं बापा मामा बम काम राहते राजू काय. आणि कसं तुमच्याकडे थंडी पडून राहिली काय का हो भाऊ? जय जवान जय किसान. मी विदर्भातला पोट्टा बापा.
माया चॅनलला सबस्क्राईब करा, नसन केलं तर लाईक करा. सपोर्ट पाहिजे हो तुमचा मले. तुमचा सपोर्ट लय महत्वाचा आहे बरं. तुम्ही बापा सपोर्ट नाही करत, काही नाही करत. काय बोलू बापा मी? आ तुम्ही कुठून कुठून बोलतात? पाचशे लोक पाहून राहिले पण बापा कोणीच बोलून नाही राहिलं रे बापा. कोण बापा रागात आहे का तुम्ही? आ कुठाचं जय किसान. अबे सपोर्ट करणार दादा रे, चॅनल सबस्क्राईब करणार रे, लाईक करा बाप्पा. गाणं ऐकायचं आहे काय? कमेंट करून सांगा कोणतं गाणं म्हणू. दिल धड़कता है अब उनसे मिल, दिल है तेरा इंतजार है अब. आजकाल कसं प्रेमाचं प्रेम असं चालू आहे. मै आम्ही आहे कुवारा, मले निघाले राजू गर्लफ्रेंड फॉर फ्रेंड. तुम्हाला आहे काय? नक्की कमेंट करून सांगा बरं. कोणाकोणाला गर्लफ्रेंड आहे ते नक्की कमेंट करा, सांगा बरं. मला तर गर्लफ्रेंड नाही राजू. आहे काय एखादी तर पाहिजे बरं आपल्यासाठी. नशिबात नाही राजू आपल्या. ज्या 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 व्यक्तीवर आपण प्रेम केलं त्या व्यक्ती सोडून गेली, त्या कारणानं प्रेमच करणं बंद केलं. प्रेम नको आपल्याला. आपलं वावर बरं, आपल्या हातात तया बरा, वळवार चालू. बरोबर नाही काय? असं चालू आहे बा आपलं. तुम्हाला काय पटते?